नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे, जयाचा उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निसी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 529. ज्ञान तीन प्रकारचं असतं. सात्विक ज्ञान, राजस ज्ञान आणि तामस ज्ञान असे त्याचे तीन प्रकार आहेत. त्यापैकी सात्विक ज्ञानाचं वर्णन इथे आलं आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, शुद्ध सात्विक ज्ञान हे खरोखर कसं असतं म्हणून सांगू? अरे, या ज्ञानाचा उदय झाला की त्या क्षणी ज्ञेय म्हणजे जाणून घ्यायची वस्तू आणि ज्ञाता म्हणजे जाणून घेणारी व्यक्ती हे दोघेही नाहीसे होतात. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता असा काही भेद उरतच नाही. ही त्रिपुटी एकरूप होऊन जाते. असं पहा की सूर्याला अंधार माहीत असतो का? समुद्राला नद्यांची खबरही नसते. कितीही घट्ट मिठी मारली तरी आपली सावली आपल्याला धरून ठेवता येत नाही. तीच गोष्ट सात्विक ज्ञानाची. त्याला शंभू महादेवापासून गवताच्या पात्यापर्यंत वेगळेपण कसं ते माहीतच नसतं. सगळंच एकरूप आणि एकरस. पाटीवर काढलेलं चित्र तिथे हात फिरवून पाहावं तर ते पुसून जातं. मीठ पाण्यानं धुवून पाहावं तर ते नाहीसं होतं. जाग होऊन स्वप्न पाहावं तर ते पुसून जातं. काय वाटेल ते केलं तरी सात्विक ज्ञानाला दृश्य कसं ते ठाऊक होत नाही. लाट गाळून त्यातलं पाणी बाजूला कसं काढता येईल? आरशात पाहू गेलं की बघणाराच प्रतिबिंबाच्या रूपानं पुढे येतो. ज्ञाता सात्विक ज्ञानाच्या मदतीनं ज्ञेय वस्तूला पाहू लागला तर ते तिघही एकरूप होऊन जातात. असं हे सात्विक ज्ञान म्हणजे मुक्तिरूपी लक्ष्मीचं मंदिरच असतं. हे ज्ञान पुढे म्हणजे खरोखर, चोखडे म्हणजे शुद्ध किंवा उत्तम प्रकारचं ज्ञान होय. या ज्ञानाचा उदय ज्याच्या अंतःकरणात होतो तो ज्ञाता वेगळा असा उरतच नाही. त्याचं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व लोप पावतं. एवढंच नव्हे तर ज्या वस्तूचं ज्ञान करून घ्यायचं आहे ते ज्ञेयसुद्धा त्याच्यासह लोपून जातं. ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान या तिन्ही गोष्टींमधलं अपूर्व असं एकत्व जिथे साधलं जातं तिथे सात्विक ज्ञानाचा प्रत्यय येतो.